राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार त्रिभाषा सूत्राप्रमाणे तिसऱ्या राष्ट्रीय भारतीय भाषेच्या संदर्भामध्ये यापूर्वी जे काही निर्णय झालेले होते या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली आणि या विषयाच्या संदर्भामध्ये काही सूचना, काही मतप्रदर्शन जी काही करण्यात आलेली आहेत, मग त्याच्यामध्ये काही साहित्यिक महोदय आहेत, काही राजकीय क्षेत्रातले नेते मंडळी महोदय आहेत, तर त्या सर्वांशी त्या ठिकाणी संवाद साधण्यात येईल. हे धोरण ठरवत असताना आपल्या या महाराष्ट्राच्या राज्याच्या विद्यार्थ्यांचं हित भविष्याच्या दृष्टिकोनातनं ज्या मुद्द्यांवर आधारित निर्धारित करण्यात आलेलं होतं त्याचं माहिती त्यांच्याकडे आम्ही नेऊन त्या ठिकाणी ठेवू आणि सर्व मांडणी त्यांच्यासमोर केली जाईल. त्यांचेही जे काही मतप्रदर्शन असेल, ज्या काही सूचना असतील तर त्याही त्या ठिकाणी ऐकून घेतल्या जातील आणि ह्या सर्वांचं मनोगत घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्याकडे लवकरात लवकर ते आम्ही नेऊ आणि या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी फायनल केला जाईल.